नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
तीर्थक्षेत्र माहूरच्या नागरिकांच्या समस्या सोडवा, अन्यथा बेमुदत उपोषण, Anand Patil Tupdale. नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर येथील नागरिकांच्या विविध समस्या ताबडतोब सोडवाव्यात, अन्यथा बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. माहूर शहर व तालुक्यातील घरकुलासाठी रेती उपलब्ध करून देणे, 2017पासून अनेक घरकुल लाभार्थ्यांचे हप्ते मिळण्याबाबत माहूरमधील तानुषा बानुषा परिसरामध्ये एसटीचा विनंती थांबा मिळावा यासाठी यापूर्वी उपोषण आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी संबंधित विभागाने लेखी आश्वासन देऊनही यामधील एकही काम झाले नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर कामात विलंब केल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. माहूर शहरातील जी कामे पूर्ण करण्याबाबत लेखी आश्वासने दिली आहेत व जी कामे पेंडिंग आहेत ती लवकरात लवकर सुरू करावीत, अन्यथा 6 ऑक्टोबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोंच्या नागरिकांसमवेत बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा आनंद तुपकाळे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, माहूर.